नमस्कार, मी सनी ताटे. जनमहापर्वमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ता आपण आहोत Pimpri Chinchwadच्या प्रभाग क्रमांक दोनमध्ये. या ठिकाणी मोठी लढत आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत आत्ता दोन हजार सतरा साली भाजपच्या तिकिटीवर निवडून आलेल्या अश्विनीताई अ, जाधव आहेत, सोबत संतोष तात्या जाधव आहेत. नेमकं पक्ष सोडण्याची कारणं काय होती ती त्यांनी काही वेळेस स्पष्ट केले आहेत. पुन्हा एकदा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमका पक्ष कशामुळे सोडण्यात आला, प्रभागामध्ये प्रभागामध्ये कोणते प्रश्न असे प्रलंबित आहेत की ते आता सोडवणार आहेत आणि एकंदरीतच त्यांनी आत्ता कशा प्रकारे पुढे जाण्याचा विचार केला आहे, सगळ्या गोष्टी जाणून घ्या. तर हे सर्वप्रथम तुमचे खूप खूप अ, स्वागत. ताई, काय सांगाल, अ, तुम्ही दोन हजार सतरा साली मोठं मताधिक्य मिळवून त्या ठिकाणी निवडून आला होतात. अ, नंतर तुम्ही आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट् राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. नेमके काय कारण आहेत तुम्ही पक्ष सोडला आणि आता राष्ट्रवादीचा पवित्रा हातात घेतलेला आहे?
खरं तर दोन हजार सतरा साली मी निवडून आल्यानंतर प्रभागामध्ये काम करण्या करताना खूप काही अडचणी आल्या आणि आमचे सहयोगी कायमच आमच्या काम करत असताना अडथळे निर्माण करायचे. जी कामं आम्ही हातात घेत होतो, अ, जाणीवपूर्वक अधिकाऱ्यांना सांगून आमची कामं अडवली जात होती आणि कायमचीच ही समस्या होत होती. त्यामुळं आम्ही ठरवलं की नाही, आता बस कव्हर सहन करायचं आपण, आणि आम्ही अ, पक्ष सोडला.
आता कोणते प्रश्न नेमके तुम्ही स- लोकांच्या समोर घेऊन जातात? या ठिकाणी आम्ही फिरलो, या भागात अ, पाय पाठपुरावा केला, लोकांच्या अनेक समस्या आहेत तात्या, की ज्या पद्धतीने लोकांना ड्रेनेजचा प्रॉब्लेम होतोय, रस्त्यांचा प्रॉब्लेम होतोय, त्या समस्या अ, कधीपर्यंत तुम्ही तुमच्या माध्यमातून सोडवल्या जाणार आहेत का? तुम्ही लोकांना काय आश्वासित कराल?
खरं तर निवडून आल्यानंतर खूप अ, समस्या होत्या, पण अ, त्या समस्येवर मात करून आम्ही अ, प्रभागामधली भरपूर विकास कामं अशी केलेली आहे. आज तुम्ही ड्रेनेज लाईनच्या पाईपलाईन बघतात, त्या बदललेल्या आहेत, पिण्याचे पाईप बदललेले आहेत. प्रभागामध्ये सेक्टर सोळा या ठिकाणी अम, सुसज्ज अशी अ, म- महिला आणि पुरुषांसाठी व्यायामशाळा केलेली आहे. तीसुद्धा माझ्या कार्यकाळात व माझ्याच अ, अ, निवेदनावरती आम्ही हे केलेली आहे. मला वाटतं अ, तुम्ही पाहत असाल सेक्टर सोळामधील ज्या महिलांचं सक्षमीकरण केलेलं आहे त्यांना वेगवेगळे कोर्सेस त्या ठिकाणी अ, देण्यात आलेले आहे. महिला बचत गटाची बांधणी केलेली आहे. प्रभागामध्ये सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात आले वेगवेगळ्या ठिकाणी. अशी असंख्य कामं या प्रभागामध्ये केलेली आहे.
परंतु जी प्रलंबित कामे जी शॉर्ट कट केली, जी प्रलंबित कामे राहिलेली आहे, खरं तर दोन हजार सतराच्या निवडणुकीनंतर प्रशासकीय राजवट लागण्यापर्यंत सर्व कामे आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे केली.
घ्या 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 घ्या.
महत्त्वाचं म्हटलं तर पिण्याच्या पाण्याची समस्या खूप मोठी होती. यावरती मात करण्यासाठी कायम आपल्या प्रभागात पिण्याच्या पा टाक्या व्हावा यासाठी सदैव प्रयत्न केला. त्याचंच एक फळ म्हणून वीस दशलक्ष लिटरच्या दोन पिण्याच्या पाण्याच्या टाक्या या ठिकाणी उभारण्यात आल्या व तसेच पिण्याच्या पाण्याच्या लाईनचं जाळं आम्ही निर्माण केलं. परंतु आजही काम करत असताना काही कामे प्रलंबित राहिली. प्रशासकीय राजवटीत आम्ही अनेक वेळा पाठपुरावा केला, परंतु प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे किंवा त्यांच्या नाकर्तेपणामुळे ही कामं राहिलेली आहे. तसेच येणाऱ्या कार्यकालामध्ये निवडून आल्यानंतर पहिले जाधववाडी, बोराडेवाडी, चिखली गावठाण, कुदवाडी या भागातील जे जे प्रलंबित प्रश्न आहे ते निश्चितच आम्ही सोडवण्यासाठी पहिलं पाऊल उचलणार आहे.
अ, आपण ताई पाहतोय की अ, गेल्या दोन हजार बावीस नंतर निवडणुका अ, रखडलेल्या आहेत. दोन हजार बावीस नंतर आत्ता निवडणुका लागतात. दोन हजार सतराला निवडणूक झाली होती, त्यानंतर आत्ता कुठंतरी विधा महापालिकेच्या निवडणुका लागत आहेत. एकंदरीत प्रशासनाचा अ, सातत्य वारंवार अ, तक्रारी येत आहेत की प्रशासनाने हलगर्जीपणा केला आहे, मोठ्या रस्त्यांचे मोठे मोठे हायवेला खड्डे पडले आहेत, लोकांचा जीव धोक्यात येतोय. आपल्या प्रभागात देखील तसे अनेक ठिकाणी समस्या आहे, रस्त्यांच्या असतील, लाईटच्या असतील, ड्रेनेजच्या असतील, मोठ्या समस्या वाढत आहेत. प्रशासनाच्या कारभारामध्ये क- किती कमतरता पडली होती या काळात?
प्रशासन वेळोवेळी आम्ही पण पाठपुरावा केलेला आहे. प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे. अ, कॉलद्वारे, ईमेलद्वारे या भागातील समस्या वारंवार आम्ही कळवलेल्या आहे. पण प्रशासनसुद्धा त्याकडे दुर्लक्ष करत होतं. त्यांचा नाकर्तेपणा आज प्रभागाला दिसतोय. ज्या ज्या ठिकाणी समस्या उद्भवत आहेत, आज खड्ड्याच्या एवढ्या अ, वारंवार म्हणजे आपण पाहतोय रस्त्यावरती गेल्यानंतर मेन हायवेला सुद्धा खड्डे आहेत. पण हे प्रशासनच त्याला पूर्णतः जबाबदार आहे.
तात्या, आम्ही खरं तर आता थोड्या वेळापूर्वी एका प्रभागात गेलो होतो, एका कॉलनीमध्ये, अ, बोलाई अ, माळा असं त्या कॉलनी नंबर तीन असं त्या अ, तिथलं नाव आहे. खूप कठीण परिस्थितीत तिथले लोक जगत आहेत. तिथं रस्त्याचं काम झालेलं नाही आहे, मोठ्या प्रमाणात लोकांच्या समस्या आहेत, ड्रेनेजच्या आहेत, लोकांना जेवता येत नाही, इथपर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत. त्यांना काय आवाहन कराल?
खरं तर हे काम दोन नंबर कॉलनीमध्ये मी मगाशी बातमी पाहिली आपली, त्यामध्ये पाय कॉलनी क्रमांक दोन येथील तो प्रश्न आहे. आम्ही काम करत असताना कॉलनी क्रमांक दोन येथे जवळपास साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत आम्ही ड्रेनेज लाईन टाकली, परंतु त्यापासून खाली ड्रेनेज लाईन टाकत असताना स्थानिक शेतकऱ्यांच्या काही अडचणींमुळं त्या ठिकाणी मुख्य रस्त्यापर्यंत ड्रेनेज लाईन होऊ शकली नाही. तरीसुद्धा त्या ठिकाणी वारंवार प्रयत्न केले, शेतकऱ्यांना विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी काही अडचणींमुळे ते काम झालं नाही. परंतु आत्तासुद्धा मी सर्व शेतकरी असन, जागा मालक असन यांना विश्वासात घेतलं आहे. येणाऱ्या कार्यकालामध्ये त्या सर्व ड्रेनेजचे जे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावेल. रस्त्याचा जरी प्रश्न असेल तो सुद्धा मार्गी लागणार आहे.
एक हे जे हा जो प्रश्न आहे, तुम्ही सांगितलं की तुम्ही शेतकऱ्यांशी चर्चा वगैरे केली, त्यावेळेस देखील तुम्ही चर्चा केली होती आणि तुम्ही अ, ज्या प्रकारे काम करत होतात त्यावेळेस तुम्हाला वरतून कुठून सत्ताधाऱ्यांकडून अडथळे निर्माण करण्यात आले होते का? त्यामुळे हा प्रश्न रखडलाय.
निश्चितच काम करत असताना ह्या कामाचं श्रेय जर अश्विनी जाधवला भेटलं तर माझं काय, मी का काम म्हणजे माझ्यापेक्षा मोठं कोणी नको, यामुळं अनेक वेळा कामं थांबवण्याचे प्रयत्न आले. त्यात कॉलनी क्रमांक दोन येथे सुद्धा चांगल्या प्रकारे काम केलं, परंतु अधिकाऱ्यांना सांगून ते काम थांबवण्यात आलं. आजही सांगतो की येणाऱ्या कार्यकालामध्ये आम्ही कोणताही दबाव स्वीकारणार नाही. पहिले आमच्यासाठी महत्त्वाची जनता आहे व जनतेसाठी जे काही करायला लागेल ते आम्ही दोघेही प्रामाणिकपणे करू.
आता खरं तर आपण अ, पाहिलं तर त्या अ, काल अ, पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांची उमेदवारांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अजित पवारांनी तुम्हाला काय सूचना केल्या? कारण की मोठ्या प्रमाणात अ, चर्चा अशी रंगली आहे की प्रभागात आणि इवन पूर्ण भोसरी विधानसभेतच की उमेदवारांना अ, राष्ट्रवादीच्या उमेदवारांना दाबण्याचा प्रयत्न केला जातोय, धमकावण्याचा प्रयत्न केला जातोय. यावर काय मत आहे तुमचं आणि अजित पवारांनी तुम्हाला काय संदेश दिले?
नाही, खरं तर दाबण्याचा वगैरे नाही. ज्यावेळेस आपण जनता आपल्याबरोबर असती तर कोणत्याही दबावाला न बळी पडता आपण जनतेसाठी काम करत असतो. ज्यावेळी जनता ही आपल्याबरोबर आहे त्यामुळे अशी किती संकट आली तरी त्याला आम्ही घाबरणारे नाही. ज्यावेळी जनता संघ असेल तर समोर कोणी असला तरी आपण आपलं काम आपलं प्रामाणिकपणे काम करायचं, त्या कामाचं फळ निश्चितच भेटणार आहे आम्हाला.
अच्छा. ताई, अजित पवारांनी काय सूचना केल्या एकंदरीत तुम्हाला काय त्याबद्दल अ, सूचना केलेल्या आहेत की कशा प्रकारे पुढे जायचं आपल्याला, कुठलीही गुंडगिरी न करता आपण कशा पद्धतीने प्रतिनिधी, स्वच्छ प्रतिनिधी म्हणून लोकांसमोर जायचं, असं काय अजित पवारांकडून सूचना आलेल्या आहेत?
नाही, दादांनी तर सांगितलं ज्या ज्या ठिकाणी कोणाला काय प्रॉब्लेम येत असेल त्या ठिकाणी लगेच कॉल करायचे. ज्या ठिकाणची समस्या येईल मला तिथं माझा पहिला कॉल येईल तुम्हाला, असं दादांनी काल सांगितलं.
खरं तर निश्चितच दादांनी काल झालेल्या बैठकीमध्ये आपल्या Pimpri Chinchwad शहरासाठी जे पक्षाच्या वतीने निरीक्षक नेमले आहे, तुमच्या काही अडीअडचणी असेल प्रचारादरम्यान किंवा इतर काय अडचणी असेल ते आपल्या पक्षाने नेमलेल्या निरीक्षकाकडे तुम्ही सांगा. आणि दादांनी सुद्धा सर्वांना उमेदवारांना संपूर्णपणे ताकद दिलेली आहे. आपल्या काय अडचणी असतील तर निश्चितपणे निरीक्षकांमार्फत मा माझ्याकडे पाठवा व आपल्याला योग्य ती मदत केली जाईल असं दादांनी सांगितलेलं आहे.
ठीक, खूप खूप अ, धन्यवाद तुमचे. खरं तर हे होते अ, अ, स- अश्विनीताई, अ, ज्या दोन हजार सतरामध्ये देखील निवडणूक या ठिकाणी लढले होते. प्रभाग क्रमांक दोनमध्ये त्यांची मोठी कामं आहेत. त्यासोबतच तात्या देखील सोबत आहेत. ते प- ग- नेहमीप्रमाणे त्यांच्या पाठीशी उभे आहेत आणि मोठ्या प्रमाणात हे दाम्पत्य जनविकासाच्या मार्गाने चाललं आहे. त्यासाठीच त्यांनी आता अजित पवारांचं घड्याळ आपल्या हातात बांधलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात लढा देत आहेत. अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी जनमहापर्वला सबस्क्राईब करा. मी सनी ताटे, Pimpri Chinchwad.